Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. उंच कड्यावर चढता चढता ती अचानक घसरली, खोल दरीत कोसळणार तेवढ्यात काय घडलं? हृदयाचा थरकाप उडवणारा व्हिडिओ होतोय व्हायरल. जाणून घेऊया या व्हायरल व्हिडिओ बाबतीत सविस्तर. कड्यावर चढता चढता ती अचानक घसरली, दरीत कोसळणार तेवढ्यात जे घडलं त्या घटनेचा हृदयाचा थरकाप उडवणारा व्हायरल व्हिडिओ सध्या सोशल मीडियात तुफान गाजतोय. अनेक व्ह्युअर्स आणि नेटिझन्स हा व्हिडिओ बघतायत, त्यावरती व्यक्त होत आहे. अनेक लोकांना भटकंती करायला आवडतं, ट्रेकिंग करायला आवडतं. अनेकांना ट्रेकिंगचं वेड आहे किंवा अनेक जण ट्रेकिंगचे वेडे आहेत असं म्हटलं जातं. अनेक लोक अवघड गड किल्ल्यावर किंवा कड्यांवर ट्रेकिंग करायला जात असतात. यासाठी खूप धाडस, कौशल्य आणि तयारी लागते. अनेकदा ट्रेकर्स पूर्ण तयारी करून मगच अवघड ट्रेक करतात. काही ट्रेक इतके अवघड असतात की आपली एक चूक आपल्या जीव गमावण्यासाठी कारणीभूत ठरू शकते. सोशल मीडियावर अशा घटनांचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात, जे पाहून काळजाचा थरकाप उडतो. सध्या अशाच एका व्हिडिओची चर्चा होत आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये एका उंच कड्यावर महिला चढताना दिसत आहे आणि अचानक ती घसरते. ती कड्यावरून खालच्या दिशेने काही अंतरावर घसरत जाते, पण कसे तरी दगडांना पकडून स्वतःला दरीत पडण्यापासून रोखते. ती कोणत्याही क्षणी दरीत कोसळू शकते अशी परिस्थिती निर्माण होते. दरम्यान तिच्या मदतीसाठी प्रथम एक तरुण येतो आणि तो खडकांना पकडून खाली झोपतो आणि तिच्यापर्यंत आपला पाय पोहोचवतो, जेणेकरून ती त्याचा पाय पकडून वर येईल. जेव्हा प्रथम महिला त्याचा पाय पकडण्याचा प्रयत्न करते तेव्हा त्या तरुणाचा शूज तिच्या हातात येतो. प्रत्येक क्षणी पुढे काय होईल अशी भीती मनात असते. तेवढ्यात आणखी एक तरुण दोघांच्या मदतीसाठी तेथे येतो. तो तरुण त्याचा हात पकडून ठेवतो.
महिला कसेतरी तरुणाचा पाय पकडते, त्याच्या मदतीने हळूहळू वरती येण्याचा प्रयत्न करते, पण तिचा पाय पुन्हा घसरतो. ती कसेतरी स्वतःला सावरते. मदतीला आलेला तरुण दोघांना वर खेचून त्यांचा जीव वाचवतो. या व्हिडिओमध्ये तुम्ही आता समोर देखील बघत असाल, महिलेचा जीव थोडक्यात वाचतो. व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांच्या काळजाचा अक्षरशः थरकाप उडत आहे. पण ज्या पद्धतीने ते तरुण महिलेचा जीव वाचवतात ते पाहून नेटकरी थक्क झाले आहे. या व्हिडिओवर कमेंट करत एकानं लिहिले, कोणत्याही साहित्याशिवाय त्यांनी हे कसं करून दाखवलं हे खरंच कौतुकास्पद आहे. दुसऱ्याने म्हटलं की ते पाहून माझे हातपाय थरथर कापत होते, ती सुरक्षित आहे याचा आनंद आहे. मित्रांनो, या व्हिडिओमधल्या महिलेचं दैव बलवत्तर होतं म्हणून तिचा जीव वाचला. परंतु जर तुम्ही अवघड कड्यांवरती, डोंगर कडा किंवा गड किल्ले या ठिकाणी ट्रेकिंगसाठी जात असाल तर तुमच्याकडं योग्य ते सुरक्षा उपकरणं असायला हवीत, तुमचं प्रशिक्षण झालेलं असावं आणि सुरक्षेच्या सर्व साहित्यासहच तुम्ही हे धाडस करा, कारण हे वेडं धाडस तुमच्या जीवावर बेतू शकतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. CHAWADI NEWS channel subscribe करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.